वर्ध्याच्या पिपरी मेघे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कारला चौक ते बायपास रस्त्याची दुर्दशा झाल्यानं या भागात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सामान्य माणसांसाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता असल्यानं या रस्त्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सुमारे आठ कोटीचे बजेट असणाऱ्या या रस्त्याचे भूमिपूजन आमदार पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले होते. अवघ्या दीड महिन्यात या रस्त्याचं काम होणं अपेक्षित असताना सहा महिने पूर्ण झाले असताना देखील हा रस्ता झालाच नाही. आता या रस्त्यावर अनेक खड्डे पडल्याने हे खड्डे पाहायला आणि हे खड्डे मोजायला कुणी लोकप्रतिनिधी देखील इकडे भिरकत नसल्याची खंत या परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. चिखलाने माखलेल्या या रस्त्यावर गाड्या धावत असताना अनेक अपघात घडत आहे. आता याला जबाबदार कोण असाच प्रश्न उपस्थित केला जात आहे. संजय जैन हा कंत्राटदार हे बांधकाम पूर्ण करत असल्याची माहिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लोकप्रतिनिधींनी दिलेली आहे. नेमका या रस्त्याच्या पूर्णत्वास एवढा उशीर का? या रस्त्याला लागणारा सिमेंट कॉन्क्रीटच्या मिक्सिंग प्लांटचे लोकेशन आहे तरी कुठे, असाच प्रश्न स्थानिक नागरिकांकडून विचारला जात आहे.
कमीत कमी चार महिने झाले हा रोड आणि कमीत कमी दहा लोक तरी पडले आतापर्यंत इथे. आणि जास्तीत जास्त इथे शाळा आहे, एक सोमलवार शाळा आहे, त्या शाळेत जाणारे मुलं आहे, बरेचसे लहान मुलं इकडून जातात, ट्युशन क्लासेस आहे इथे बरेचसे, आणि ते सुद्धा पडतात इथे. म्हातारे लोक सुद्धा बरेचसे, ज्यांना जाताना सुद्धा इथे चालण्याचा रस्ता नाही इथे सध्या. काय करावं? सरपंच तर दूरची गोष्ट आहे, प्रशासन पण काही करत नाही इथे. काय करावं मी ह्या विचार आम्हाला प्रश्न पडला आता. आमदारांनी उद्घाटन करून सहा महिने झाले दादा, सहा महिन्यापेक्षा जास्त झाले आहे ना, सहा महिन्यापेक्षा जास्त झाले ना, सहा ते सात महिने होत आहे. आचारसंहिता लागू झाली, आचारसंहितेनंतर पूर्ण उन्हाळा निघून गेला तरी सुद्धा अजिबात काही काम नाही. फक्त तिथून तिथपर्यंत एवढं काम झालं, बाकी काही नाही. रोड सर्वात जास्त इथून तिथपर्यंतच खराब आहे. इथून त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही जाऊ शकता, तुम्ही बघू शकता तिकडे, त्यानंतरही खूप खराब रोड आहे, पण काहीच नाही, काम काही नाही. प्रशासन फक्त सुस्त आहे, बाकी काही नाही. काय तक्रार करू दादा, किती तक्रार करू? माती आणून टाकतात जेव्हा पाहू तेव्हा फक्त माती आणून टाकतात, बाकी काही करत नाही. गोटे आणून टाकतात, बस बस बस. जेव्हा पण काही झालं का गड्डे बुजवाचं काम करतात, काम खतम, बाकी काहीच करत नाही ते. काय करायचं?
पर्यंत झाले.
चार ते पाच विद्यार्थी पडले आतापर्यंत, चार ते पाच विद्यार्थी पडले, एका मुलीला खूप जास्त मार लागला आतापर्यंत. काही लक्ष देत नाही, कोणीच लक्ष देत नाही इकडे. काय करायचं आम्ही, कोणाला सांगायचं? त्या रोडनी दहा वेळा जातो याच रोडनी, दिसत नाही का सरपंचाला? निवेदन काय द्यायचं, दिसत नाही का त्याला? निवडून दिलं ना आम्ही, आणखी काय सांगायचं त्याला? ह्या सर्वात महत्वाचा प्रश्न आहे ना. काही सांगितलं का काही नाही, दोन दिवसात आधी गड्डे बुजवून देतो, बस काम खतम, बाकी काही करत नाही तो. आहे बरोबर आहे ना? फक्त गड्डे बुजवतो, बाकी काही करत नाही तो. गड्डे बुजवतो, दुसऱ्या दिवशी चिखल होतो, दुसऱ्या चार पाच दिवसानंतर पुन्हा पसरतात इथे लोक. काय करायचं आम्ही?
आणि तुम्ही काय नाही, आज खूप चांगली गोष्ट आली की तुम्ही आज या दिवशी आले इथे, खूप चांगलं वाटलं आम्हाला. आणि आमची हे न्यूज तुम्ही दाखवायला पाहिजे खरं तर आमची. आणि न्यू न्यू इयर टीव्हीवर दाखवा तुम्ही खरंच. आम्ही खूप परेशान आहे या रोडमुळे.
ही परिस्थिती कमीत कमी सहा महिन्यापासून परिस्थिती पड आहे आणि यामध्ये या रोडला कमीत कमी वीस पंचवीस लोकांचा अपघात झाला आहे आणि त्याच्यासाठी या मेंबर्सनी किंवा ग्रामपंचायत सरपंचांनी यामध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन ही समस्या सोडवावी. तर यामध्ये आमदारांनी सुद्धा यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि ही समस्या लवकरात लवकर सोडण्याची जरुरी आहे.
रोड रखडला आहे कितीतरी दिवसाचा, एक वर्ष झाला आता. इथची पब्लिक परेशान आहे या रोडमुळं, समजलं का? आणि दुसरी गोष्ट, आता हे कोण्या ठेकेदाराला दिला तर काही समजून नाही राहिलं, समजला काय? ठेकेदाराचं कामसुद्धा खूप स्लो चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इकडे सगळे म्हाताऱ्या माणसांना, ज्या सगळ्यांना, सर्व्हिसवाल्यांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, समजलं का? तर ह्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. ते तर विद्यार्थी किती पडले नाही सांगू शकत, पण रोजचे पडणं सुरू आहे, समजलं का? तर त्याच्यामुळे या रस्त्याची व्यव आता तुम्ही पाहूनच राहिले स्वतः इथं कशी परिस्थिती आहे काय तर त्या लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे बुवा. नाही पाहिला कॉन्ट्रॅक्टर नजरेनं पाहिलेला नाही, माहीतच आणि एकदम सोयीत. आता काम फक्त थोडंसं झालं आहे, त्याच्याहून निष्कर्ष नाही काढू शकत इतक्या छोट्याशा रस्त्यामध्ये आपण निकृष्ट दर्जाचं काय, अजून कामच स्टार्ट झालेलं आहे, आता नेमकं सुरुवात झालेली आहे.
किलोमीटरचा.
नक्कीच नाही आहे. आणि इतका वेळ लागायला नाही पाहिजे. सव्वा किलोमीटरच्या रस्त्याला इतका वेळ लागतो का? आता याच्या अगोदर महाराष्ट्रात रोड बनले नाही आहे का? एका दिवसात किती रोड व्हायला पाहिजे हे तर सगळ्यांना माहीत आहे ना. त्या हिशोबाने हा महिना दोन ते तीन महिन्यात कंप्लीट व्हायला पाहिजे होता. पूर्ण उन्हाळ्यात चालला गेला पण रोड नाही झाला हा. आणि ह्या पावसामध्ये आता लोकांना त्रास होत आहे, महिलांना त्रास होत आहे. इथं शिवमंदिर आहे, महिला येतात इथं, त्यांना पूजेला येता येत नाही, त्या सगळ्या भानगडी आहे इथे. हा रोड कारला टर्निंगपासून तर या हायवेपर्यंत मंजूर झालेला आहे असं आमच्या कानावर आहे, समजलं का?